City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
टोविंग व्हॅनच्या धडकेत रस्त्यावर उभे असणाऱ्या स्कार्पिओ गाडीमधील दिलेल्या धडकेत तीन जण जागीच ठार, तर एकाचा रुग्णालयात नेताना मृत्यू, तर तीन जण जखमी. महाड शहरावर शोककळा. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वर मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास वीर रेल्वे स्टेशन जवळ भीषण अपघात झाला. यामध्ये चौघांचा मृत्यू तर अन्य दोन जखमी झाले आहेत. अपघातानंतर सर्वांना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील वीर रेल्वे स्टेशन जवळील टोविंग व्हॅनने दिलेल्या धडकेत स्कॉर्पिओमधील सूर्यकांत सखाराम मोरे राहणार नवेनगर महाड, साहिल नथुराम शेलार आणि प्रसाद रघुनाथ नातेकर दोघंही राहणार कुंभार आळी महाड या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून समीर सुधीर मुंडे राहणार याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि सूरज अशोक नलवाडे राहणार चांबारखिंड महाड या दोन्ही जखमींना पुढील उपचारार्थ मुंबई येथे हलवण्यात आले आहे. तर शुभम राजेंद्र माताळ याच्यावर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. हे सहा जण महाडकडून लोणरे येथे स्कॉर्पिओ एम एच झिरो सहा बी ई चाळीस एक्केचाळने जात असताना रात्री साडेबाराच्या सुमारास गाडीतील इंधन संपल्यामुळे गाडी वीर रेल्वे स्टेशन जवळील उड्डाण पुलावर उभी असताना पाठीमागून चिपळूणहून पनवेलकडे जाणाऱ्या भरधाव टोईंग व्हॅन क्रमांक एम एच चौदा सी एम तीनशे नऊने स्कॉर्पिओला पाठीमागून जोरदार धडक दिल्यामुळे ही दुर्घटना घडली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ गाडी उड्डाण पुलाच्या सर्व्हिस रोडवरून खाली जवळपास शंभर फूट अंतरावर शेतात फेकली गेली. अपघाताची माहिती मिळताच महाड तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी टोईंग व्हॅनच्या चालकास ताब्यात घेण्यात आले असून अपघाताचा अधिक तपास सुरू आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील वीर गावाजवळ टोईंग व्हॅनने दिलेल्या धडकेत महाडमधील स्कॉर्पिओमधील चार जण मृत्युमुखी पडल्याने महाडवर शोककळा पसरली. अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे पोलीस व परिवहन विभाग काय दक्षता घेणार असा सवाल सामान्य जनतेकडून विचारला जात आहे.